जय भीम. भारतीय राज्यघटनामधले कलम चार म्हणजेच राज्यामध्ये बदल कसे करायचे हे सांगणारे कलम. नवीन राज्य बनायचे असेल, राज्याचे दोन भाग करायचे असतील किंवा राज्याचे नाव किंवा सीमा बदलायची असेल तर त्यासाठी संविधान बदल त्यासाठी संविधान बदलण्याची गरज लागत नाही. फक्त संसद साधा कायदा करून बदल करू शकते. म्हणूनच कलम चार राज्यामध्ये बदल करणे सोपं आणि जलद करते. म्हणजेच राज्यामध्ये बदल करणे सोपं आणि एकदम फास्ट आहे या प्रकारे करते. म्हणजेच कलम तीनशे अडुसष्टच्या अवघड प्रक्रियेमध्ये पडत नाही. तीनशे अडुसष्ट कलम म्हणजे काय तर हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. <clears throat> तर आपले पूर्ण सिरीज बघत राहा आणि थोडक्यात कलम तीन आणि कलम चारमध्ये थोडक्यात फरक सांगत झाला तर राज्य क राज्य कसे तयार करायचे किंवा कसे बदलायचे हे कलम तीन सांगते आणि हेच बदल करताना.